नमस्कार मित्रांनो, येड लागलं प्रेमाचं या मालिकेच्या आजच्या भागामध्ये आपण बघणार आहोत. इथे रायाने आता अंकुश साहेबांनी मुंबईवरनं जो फोटो पाठवलेला असतो तो सगळ्यांना दाखवलेला असतो. तेव्हा राया म्हणू लागतो, हा बघा, हा अंकुश साहेबांनी फोटो पाठवला, या घोरपडेचं आधी लगीन झालं आणि जीजी मी अगदी खरं बोलतोय. त्याच वेळेस आता जीजी लगेच इथे ललिता जवळ येते आणि ललिताला म्हणू लागते, तू काय म्हणतेस, हा राया खरं बोलतोय असं म्हणणं आहे का तुझं? मला तुझ्या तोंडून ऐकायचंय, बोल, सांग पटकन, काय चालू हे सगळं? तेव्हा लगेच आता ललिता इथे रडत असते आणि ती जीजीला म्हणू लागते, हो राया जे काही बोलतोय ना ते अगदी खरं आहे. आता मात्र सर्वजण इथे ललिताकडेच बघू लागतात, सर्वांना धक्काच बसलेला असतो. तेव्हा लगेच ललिता म्हणू लागते, जयचं आणि माझं एकमेकांवरती खूप प्रेम होतं, पण याला कधीही माझ्याशी लग्नच करायचं नव्हतं, कारण याला फक्त माझा फायदा घ्यायचा होता आणि ते याने केलंच होतं. मला या जयपासून दिवसही गेले होते. आता मात्र सगळ्यांना धक्काच बसतो, सर्वजण ललिताकडे बघत असतात. तेव्हा ललिता म्हणू लागते, हो मला दिवस गेले होते, पण तरीही मी हे सगळं सांगूनही हा घोरपडे माझ्याशी लग्नाला तयारच होत नव्हता, कारण त्याला माझा फक्त फायदा घ्यायचा होता आणि ते त्याचं काम झालं होतं. त्यामुळे त्याला माझ्याशी लग्न करण्यात काहीही इंटरेस्ट नव्हता. पण मी त्याला खूप वेळा म्हटले तरीही तो ऐकेनासा झालं. मग मी माझ्या भावाकडे गेले आणि माझ्या भावाने या सगळ्यात मला मदत केली, कारण तो पत्रकार होता. तो जयकडे गेला आणि त्याने जयला धमकावलं, तू जर माझ्या बहिणीशी लग्न नाही केलं तर तुझी सगळी काळी कामं मी पेपरात छापून आणेल. आता मात्र माझ्या भावाने धमकी दिल्यामुळे इथे जय घाबरूनच माझ्याबरोबर लग्नाला तयार झाला होता. मग माझ्या भावाने आमच्या दोघांचं लग्न लावलं. आमचं लग्न कोर्टात झालं होतं, पण माझ्या भावाने मोठी रिसेप्शन पार्टीही केली होती. त्या पार्टीमध्ये पोलीसवाले हे सगळे जयचे जे काही दोस्त होते ना ते सगळे आले होते. त्यामुळे अंकुश साहेबही त्या लग्नाला आले होते. तेव्हा लगेच आता ललिता डिफिकल्टच्या हातून त्यांच्या लग्नाचं सर्टिफिकेट घेते आणि जीजीला म्हणू लागते, जीजी हे बघा, हे आमचं मॅरिड सर्टिफिकेट. आता मात्र सर्टिफिकेट बघता सगळ्यांना धक्काच बसतो. त्याच वेळेस आता नाना लगेच ते सर्टिफिकेट हातात घेतात आणि बघू लागतात. तेव्हा लगेच आता ललिता म्हणू लागते, पण हा माणूस खरंच खूप नीच आहे. लग्न तर झालं माझं याच्याबरोबर, पण याने मला खूप मारहाण करायला सुरुवात केली. मी याच्या घरी लग्न करून गेल्यापासून याने फक्त मला त्रास दिलाय, रोज मारायचा, हाणमार करायचा, फक्त त्रास दिलाय आणि माझ्या पोटातलं बाळसुद्धा या नीच माणसाने पाडलं. आता सर्वजण ललिताकडे बघत असतात. ललिता रडत असते. तेव्हा लगेच ती म्हणू लागते, हो या नीच माणसाने माझ्या पोटावरती लात मारली आणि आमचं बाळ गेलं. आता ती रडत असतानाच लगेच राय म्हणू लागतो, हे बघ शांत हो. तेव्हा लगेच ललिता म्हणू लागते, खरंच आणि हा माणूस चांगला नाहीये. आणि त्यानंतर माझ्या भावाबरोबर जे घडलं ना ते तर खरंच कोणीही आठवू शकत नाही, इतकं वाईट होतं. आता सर्वजण ललिताकडे बघत असतात तेव्हा लगेच ललिता म्हणू लागते, हो माझा भाऊ पत्रकार होता आणि तो जयवरती रागवलेला होता, पण नंतर एक दिवस जयने त्याला एका कार्यक्रमाचं आमंत्रण दिलं आणि माझा भाऊही सरळ पद्धतीने त्या कार्यक्रमाला आला. तो आमच्या घरी आला होता, पण जय त्याला घेऊन इथे दारू पिण्यासाठी बसलेला असतानाच दोघेही गप्पा मारत होते. तेव्हा लगेच आता जय म्हणू लागतो, साल्या तू मला धमकी दिली होती ना, पण बघ आता मी तुला सोडणार नाही. तू जबरदस्तीने तुझ्या बहिणीबरोबर माझं लग्न लावलं ना. तेव्हा लगेच तिचा भाऊ म्हणू लागतात, ओ जीजू सोडा ना आता, कशाला त्या जुन्या गोष्टी धरून बसलायत, आता लग्न होऊन बरेच दिवस झाले, आता द्या सगळं सोडून, तुम्ही सगळं विसरला नाहीत का अजून? तेव्हा लगेच जय आता त्याच्या मेहुण्याजवळ येतो आणि म्हणू लागतो, नाही तू मला धमकी देत होता ना. तेव्हा लगेच त्याचा मेहुणा म्हणू लागतो, ओ जीजू सांगितलं ना ते सगळं विसरून जा, आता ताईचं आणि तुमचं लग्न झालं की नाही. तेव्हा लगेच घोरपड्या म्हणू लागते, खरं तर मला तुझ्या त्या बहिणीशी लग्नच करायचं नव्हतं, कारण ना तिला तिची अवकात दाखवायची होती आणि मी तेच करत होतो, पण ऐन वेळेस तू मध्ये आला आणि तिला माझ्याशी लग्न करायला लावलं. नाही नाही, हे मला बिलकुल आवडलं नाही आहे, कारण तिची अवकात तिला दाखवायची होती. अरे पोलीस स्टेशनमध्ये येऊन नको नको ते बोलली ती मला, सगळ्यांसमोर या जय घोरपडेचा अपमान केलाय तिने. या जय घोरपडेचा कोणी असा सहजासहजी अपमान करू शकत नाही या, पण तिने ते केलं, त्यामुळेच मला ना तिला तिची लायकी दाखवायची होती, म्हणून मी तिच्याशी लग्न करत नव्हतो, पण ना तू मध्ये आला. खरं ना अशा माजुरड्या बायकांना ना त्यांची लायकीच दाखवायला हवी, पण तुझ्यामुळे माझं लग्न झालंय तिच्याबरोबर, पण आता बास, आता खेळ संपवणार आहे मी हा. त्यामुळे ना आता तुझी बारी आली, आता तुला शिक्षा व्हायलाच हवी. तेव्हा त्याचा मेहुणा म्हणू लागतो, अहो जीजू काय बोलताय तुम्ही, असं का बोलताय तुम्ही, द्या बरं ते सगळं सोडून. त्याच वेळेस आता लगेच जय तिथेच भिंतीला खिळ्याला दावं लटकेल असतं, ती दावं हातात घेतो आणि लगेच त्याच्या मेहुण्याच्या गळ्यात घालतो. तेव्हा त्याचा मेहुणा जोरजोरात ओरडत असतो, जीजू काय करताय तुम्ही, अहो वेड लागले का तुम्हाला? त्याच वेळेस आता लगेच ललिता धावत येते. इथे जय आता त्या दोरीने त्याच्या मेहुण्याचा गळा आवळत असतानाच लगेच ललिता म्हणू लागते, अहो काय करताय जय तुम्ही, सोडा त्याला, दादा दादा तू ठीक आहे ना? आता मात्र लगेच जय ते दावं बाजूला टाकतो. त्याच वेळेस त्याचा मेहुणा धावतच तिथनं पळालेला असतो. तेव्हा ललिता म्हणू लागते, काय करताय तुम्ही, दादाला मारणार आहात का? तेव्हा जय लगेच टेबलवरती आपली बंदूक असते, ती बंदूक हातात घेतो आणि इकडे त्याच्या मेहुण्याच्या पाठोपाठ बाहेर धावत आलेला असतो. त्याचा मेहुणा आता खूपच घाबरलेला असतो. त्याच वेळेस आता जय लगेच पाठीमागनं गोळी मारतो, त्याच्या मेहुण्याचा एन्काउंटर करतो, त्याच्या मेहुण्याचा मृत्यू झालेला असतो. त्याच वेळेस ललिता येते आणि म्हणू लागते, दादा, अरे बापरे, खरंच तुम्ही माझ्या दादाला मारलं. ती खूप घाबरलेली असते. तेव्हा लगेच जय म्हणू लागतो, हो मला धमकी देत होता, माझ्या बातम्या पेपरमध्ये छापत होता ना, त्याचा काटा काढला मी, आता संपला विषय, संपला त्याचा, आता तुझा नंबर हा, असे म्हणून जय लगेच बंदूक आता ललिताकडे धरतो. ललिता मात्र खूपच घाबरलेली असते, ती तिथून पळालेली असते. त्याच वेळेस आता ललिता रडत रडत म्हणू लागते, आणि त्या दिवसापासून मी आजपर्यंत फक्त पळते आणि तुमच्या घरातही मी अशीच इकडे तिकडे पोट भरण्यासाठी लपत छपत जीव वाचवण्यासाठी आले होते आणि इथे आल्यानंतर मला समजलं की हा नीच माणूस अजून एका मुलीला फसवतोय, तिच्या आयुष्याची राख रांगोळी करतोय. त्यामुळेच राया मला भेटला आणि मी लगेच रायाला मदत करायला तयार झाले, कारण इथे एका मुलीच्या आयुष्याचा प्रश्न होता, तिचं आयुष्य वाचवण्यासाठी मी हे सगळं करायला तयार झाले होते. त्याच वेळेस आता लगेच जीजी जयकडे बघू लागते आणि म्हणू लागते, जय ही काय बोलते, ही जे बोलते ते खरं आहे की खोटं आहे मला फक्त एवढंच सांग. अजूनही माझा हिच्यावरती विश्वास नाही आहे, माझा तुझ्यावरती विश्वास आहे, तुम्हाला आई मानतो ना जय, मग काय खरं आहे आणि खोटं काय ते सगळं काही सांग मला. तेव्हा लगेच जय मात्र खाली मान घालून गप्प बसलेला असतो. त्याच वेळेस नाना म्हणू लागतात, अगं उमे त्याला कशाला विचारते, इथे सगळे पुरावे तुला दिसत नाहीये का? तिच्या हातावरती टॅटो, हे मॅरिड सर्टिफिकेट, लग्नाचा फोटो, हे सगळे पुरावे सांगतायत ना. तेव्हा लगेच आता जीजी म्हणू लागते, नाही मला जयच्या तोंडून ऐकायचंय, कारण तो जर अजूनही म्हटला ना की हे सगळं खोटं आहे तरी मी त्याच्यावरती विश्वास ठेवून, कारण त्याने मला आईसारखं मानलंय ना, तो माझ्याशी खोटं नाही बोलणार. जय बोल, ही बाई काय बोलते, खरंच ही तुझी बायको आहे का? हे सगळं खरं आहे की खोटं आहे जय सांग ना, तू खाली मान घालून का उभा आहे जय? तेव्हा लगेच आता जय काही न बोलता जीजीकडे बघू लागतो. जीजी मात्र लगेच एक जोरदार दिशी इथे जयच्या कानाखाली ओढते. सर्वजण आता जीजीकडेच बघत असतात. त्याच वेळी जीजी लगेच जयची कॉलर पकडते आणि म्हणू लागते, काय मिळालं तुला? माझ्या मुलीच्या आयुष्याशी खेळतोय तू, का असं वागला तिच्याशी? खरं खरं सांग, का वागला तू असं तिच्याशी? त्याच वेळेस आता लगेच राय म्हणू लागतो, ओ जीजी या घोरपडे काय सांगणार आहे त्याच्या तोंडानं, खरं तर ना त्याला हे लगीन करायचंच होतं, पण घोरपड्या मी म्हटलं होतं ना तुला, म्या तुझं लगीन होऊ देणार नाही, काय बी झालं तरी हे लग्न होऊ देणार नाही म्हटलं होतं ना. तेव्हा लगेच आता जीजी काय बोलणार ते जय म्हणू लागतो, बघितलं जीजी, बघितलं ना तुम्ही हा राया काय म्हणाला ते, याने माझ्याबरोबर चॅलेंज लावलं होतं, तो मला म्हणाला होता की हे लग्न मोडण्यासाठी मी काहीही करू शकतो आणि त्याने हे चॅलेंज जिंकण्यासाठी, हे लग्न मोडण्यासाठी तेच केलं. जीजी सर्वजण आता जयकडे बघू लागतात. तेव्हा लगेच जय म्हणू लागतो, हो जीजी या रायाने हे जे सगळं काही नाटक सांगितलंय ना तुमच्यासमोर, हे सगळं खोटं होतं. ही ललिताबाई ही कोण आहे मला हीही माहिती नाही, कधी मी हिला बघितलं पण नाही आणि हिलाही या रायाने फितवलंय आणि खोटं बोलायला सांगितलंय. आता सर्वजण इथे ललिताकडे बघू लागतात. ललिता मात्र जयकडे रागाने बघत असते. तेव्हा लगेच जय आता ललिताला म्हणू लागतो, सांग तू इथे कुणाला घाबरते? कुणालाही घाबरू नको, एक पोलीसवाला आहे मी, त्यामुळे तुझ्या जीवाला इथे काहीही धोका नाही. खरं खरं सांग, तुला हे सगळं बोलायला कोणी भाग पाडलं?
त्याच वेळेस आता ललिता जयकडे बघत असताना जय तिला खुणावतो आणि तिकडे बाजूला बघ म्हणू लागतो. ललिता आता बाजूला बघू लागते तर तिच्या वडिलांना त्या दोन गुंडांनी बंदूक लावून लग्नात तिथे बाहेर आणलेलं असतं. तेव्हा लगेच आता ललिता तर घाबरते, कारण तिच्या बंदूक समोर तिचे बाबा असतात आणि ते गुंड तिच्या बाबांना घेऊन चाललेले असतात. ललिता मनाशीच म्हणू लागते, अरे बापरे, या घोरपडेबद्दल आता मी एक जरी शब्द वाईट बोलले तरी माझ्या बाबांच्या जीवाला धोका आहे. नाही नाही, माझा भाऊ तर गेलाय, पण मी माझ्या बाबांना नाही गमावणार. मला हे सगळं इथेच थांबवावं लागेल. त्याच वेळेस जय म्हणू लागतो, अगं बोल ना बाई, तुला मी काय विचारतोय, हे सगळं बोलायला तुला कोणी भाग पाडलंय? तू खरं बोलते की खोटं बोलते सांग सगळ्यांना. सर्वजण आता इथे ललिताकडे बघत असतात. तेव्हा राया म्हणू लागतो, हे बघ घाबरू नको हा, कुणाला बी घाबरण्याची गरज नाही, खरं खरं सांगितलंय ना तू, सांग मग सगळ्यांना. त्याच वेळेस जय म्हणू लागते, राया तू थांब ना, तिला बोलू दे ना. तेव्हा लगेच जीजी म्हणू लागते, हो बोल, मला तुझ्याच तोंडून ऐकायचे, बोल पटकन, हा काय बोलतोय, जय काय म्हणतोय, हे खरं आहे की खोटं आहे सांग पटकन. त्याच वेळेस आता लगेच इथे ललिता म्हणू लागते, राया जे बोलतोय ते सगळं खोटं आहे. सर्वजण आता इथे ललिताकडेच बघू लागतात. तेव्हा लगेच ललिता म्हणू लागते, हो या रायानेच मला धमकावलं होतं आणि हे सगळं बोलायला भाग पाडलं होतं, हे सगळं खोटं आहे. तेव्हा लगेच आता सर्वजण ललिताकडे बघत असतानाच राया म्हणू लागते, ए बाई तू वेडी झाली का, काय झाले तुला, असं का बोलायलीस तू, असं वेड्यासारखं का वागते, हे सगळं मी का बोलायला लावेल तुला, हे सगळं खरं आहे ना. तेव्हा लगेच जय म्हणू लागते, ए राया गप्प बैस ना जरा, गप्प बैस, कशाला धमकावतोय, तिच्याकडे डोळे वाटारून बघू नको, बोलू दे तिला, खरं खरं बोलू दे, बोल तू, बोल पटकन सांग, हा रायानेच तुला फितवला आणि इकडे आणलं ना. बघा जीजी, मी म्हटलं होतं ना, हे लग्न मोडण्यासाठी हा राया काहीही करू शकतो. त्याच वेळेस आता लगेच इथे ललिता म्हणू लागते, हो खरं तर ना मी माझं पोट भरण्यासाठीच या घरात आले होते, पण या रायाने मला पैसे देऊन मला हे सगळं करायला सांगितलं आणि मी तयार झाले. तेव्हा लगेच मंजिरी म्हणू लागते, पण तू अशी कशी तयार झाली लगेच? तेव्हा लगेच ललिता म्हणू लागते, कारण या रायाने मला धमकी दिली होती ना, म्हणून मी त्याला घाबरले आणि हे सगळं करायला तयार झाले. त्याच वेळेस राया म्हणू लागतो, ए बाई मी कधी धमकी दिली नाही, नाही हे सगळं खोटं आहे. तेव्हा लगेच आता इथे मंजिरी म्हणू लागते, पण हे मॅरिड सर्टिफिकेट, हा फोटो, हे गोंधन, हे सगळं काय, हे पुरावे पण खोटेच आहेत का? त्याच वेळेस जय म्हणू लागतो, हो हे जे टॅटो काढलंय ना हे सगळं खोटं आहे आणि हे जे पुरावे आणलेत ना हे पण जुगाड करूनच आणले असेल, कशाबद्दल हा राया खोटं बोलतो नाही. जीजी आता बघा, आजपर्यंत या रायाने किती वेळा फसवलंय आपल्याला, आणि त्याने तर आधीच अफवा पसरवली होती की या घोरपडेचं आधीच लग्न झालेलं आहे, हो की नाही. आणि जेव्हा आपण घरात सगळ्या बायकांचे हात चेक केले जीजी, तेव्हा ही बाई घरातच होती ना, मग का दिसला नाही हिचा टॅटो, तेव्हा कुठे गेला होता, हो की नाही सांगा बघू. मग आत्ताच कसा आला टॅटो? कारण हे सगळं या रायाचं प्लॅनिंग होतं आणि प्लॅनिंगनुसारच त्याने सगळं काही केलं, हो की नाही. त्याच वेळेस आता राया म्हणू लागतो, ए घोरपडे काय बोलतोय, उगाच तोंडाला येईल ते बोलू नको. तेव्हा जय म्हणू लागते, गप्प बैसा, आता मी बोलेल आणि तू ऐकायचं, कारण हे जे टॅटो वगैरे काढलंय ना जीजी, हे सगळं खोटं आहे आणि हे पुरावे पण याने खोटारडेच बनवलेले आहेत. आता मात्र मंजिरीला खूपच वाईट वाटतं. मंजिरी रायाकडे बघू लागते. त्याच वेळेस आता लगेच जय म्हणू लागतो, जीजी तुमचा माझ्यावरती विश्वास आहे ना? आता मग तुमच्या डोळ्याने तुम्हीच बघा, ही बाई इतक्या दिवसापासून तुमच्या घरात होती आणि जर मी खरंच तिचा नवरा होतो तर ही आधी का नाही बोलली? तेव्हा मी हिचा नवरा नव्हतो का? तेव्हा का गप्प होती? आणि ज्यावेळेस हिला दागिना चोरताना पकडलं तेव्हा मी हिला बघितलं होतं, मग तेव्हाही ती म्हणू शकली असती ना की हाच माणूस चांगला नाही आहे, याच्याशी तुमच्या मुलीचं लग्न लावू नका, म्हटली असती की नाही? मग तेव्हा का बोलली नाही ही? कारण हे सगळं खोटं आहे म्हणूनच ना. ललिता मात्र गप्प बसून इथे जयकडे बघत असते. त्याच वेळेस जय म्हणू लागतो, कारण या असल्या बायका ना फक्त पोट भरण्यासाठी काहीही करू शकतात. आता बघा, लगीन घर होतं म्हणून लगेच तिथला फायदा उचलून दागिना घेऊन पळत होती, पण केवळ जीजी तुमच्या सांगण्यावरून मी हिला सोडलं, नाहीतर त्याच वेळेस मी हिला शिक्षा केली असते. पण तुम्ही म्हणालात की गरीब आहे सोडून दे, म्हणून मी सोडून दिलं. मग तेव्हाच का बोलली नव्हती? कारण हे सगळं या रायाने फितून तिला बोलायला लावलं ना. कारण या रायाने जेव्हा ही बसस्टँडवरती गेली तेव्हा हा राया तिला भेटला आणि हे सगळं करायला भाग पडला आणि बक्कळ पैसा दिला. मग इकडे दागिना नाही मिळाला पण इकडे पैसे मिळत आहेत ना, म्हणून ही काम करायला तयार झाली. ही सगळी कहाणी अशी आहे जीजी. आता जीजी रागानेच रायाकडे बघत असते. तेव्हा राया म्हणू लागतो, नाही जीजी, या घोरपडेच्या बोलण्यात येऊ नका, हा खरंच नीच माणूस आहे. ही बाई असं का बोलते ना मला हेच कळत नाही आहे. तेव्हा लगेच आता इथे जय म्हणू लागतो, हे बघा जीजी, अंकुश साहेबांना या घोरपडेला फसवण्यासाठी या रायाने खोटं बोलायला सांगितलं होतं अंकुश साहेबांना. मग ही कामवाली बाई काय आहे, कशावरून या रायाने खोटं सांगायला सांगितलं नसेल? सांगा ना जीजी, मी बरोबर बोलतो ना? जीजी मात्र लगेच रागाने जयकडे न बघता इथे रायाकडे बघत असते. त्याच वेळेस मंजिरी मात्र खूपच दुःखी झालेली असते, कारण एवढे पुरावे मिळूनही आता इथे राया खोटा पडलेला असतो. त्याच वेळी जय म्हणू लागतो, हे बघ मंजिरी, मला तुझ्याशी लग्न करायचं आहे, पण खरंच मला एकदम चांगल्या मनाने तू सांग, तुझा माझ्यावरती विश्वास आहे की नाही मंजिरी? तेव्हा जय म्हणू लागतो, हे बघा जीजी, मला मंजिरीशी लग्न करायचे, पण तिचा जर माझ्यावरती विश्वास असेल तरच मी हे लग्न करायला तयार आहे. मंजिरी मात्र इथे जयकडे बघू लागते. तर मित्रांनो, पुढील भागामध्ये आपल्याला बघायला मिळेल, इथे आता या घोरपडेने सगळा प्लॅन बदलवल्यामुळे इथे रायाचं कोणी ऐकून घ्यायला तयार नसतं. त्यामुळे आता इथे रायाला हॉलमधनं बाहेर काढून आता इथे लग्नाचे विधी सुरू झालेले असतात. तेव्हा मंजिरी आणि जय इथे वाटावरती बसलेले असतात. मंजिरीला मात्र खूपच वाईट वाटतं ती रडत असते. त्याच वेळेस इकडे राया विठुरायाच्या मंदिरात येतो आणि विठुरायाला म्हणू लागतो, अरे का असं वागतोय, आपल्याला काहीतरी करावं लागेल, मिस फायरचं हे लग्न थांबवण्यासाठी काहीतरी कर तू. त्याच वेळेस नंदी महाराज येतात तेव्हा लगेच राया म्हणू लागतो, विठुराया मला तुझा कौल समजला असे म्हणून आता राया लगेच नंदी महाराजांजवळ येतो आणि म्हणू लागतो, आज आपल्याला धुरळा उडवायचा आहे आणि जसं तुम्ही मिस फायरला मैदानात जिंकवलं होतं ना तसं आता लग्न मंडपात तिचं आयुष्य वाचवायचं आहे. त्यामुळे त्या घोरपडेला ना आपल्याला बोल्यावरती नाही शिंगावरती चढवायचे, नाद करायचा नाही हा. चला धुरळा उडतच आता इकडे राया लग्न मंडपात आलेला असतो. आता मात्र रायापाठोपाठ नंदी महाराजही धावत धावत घोरपडेकडे येत असतात. जय मात्र खूपच घाबरतो आणि सैरावैरा पळू लागतो. आता मात्र नंदी महाराजांच्या साहाय्याने राया घोरपडेच्या तोंडून सत्य कसे वधवून घेणार हे आपल्याला लवकरच बघायला मिळेल. त्यामुळे मित्रांनो अशाच मालिकेंच्या अपडेट पाहण्यासाठी चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा. व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.